नमस्कार मित्रांनो, Changbhal News चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, सध्याच्या सोशल मीडियावरती एक नवीन ट्रेंड धुमाकूळ घालत आहे. पाण्यात हळद टाकून टॉर्चचा प्रकाश टाकतात आणि नंतर काही विचित्र गोष्टी दिसतात असं दाखवलं जातं. लोक यावर रील्स बनवत आहेत, व्हिडिओ शेअर करत आहेत आणि मजा घेत आहेत. पण मित्रांनो, हे फक्त एक विज्ञानाचं खेळ आहे की त्या पाठीमागं काही तांत्रिक आणि धोकादायक गोष्टी लपलेल्या आहेत, ते सर्व आपण या व्हिडिओच्या मार्फत जाणून घेणार आहोत. ज्योतिष अरुण कुमार व्यास यांनी एक व्हिडिओ शेअर करत सगळ्यांना सावध केलेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की पाण्यात हळद टाकून रील्स बनवणं ही साधी कृती नव्हे, तर ही एक तांत्रिक प्रक्रिया आहे जी भूत प्रेतांना आमंत्रण देऊ शकते. त्यांच्या मते अशा कृतीमुळे तुमच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करू शकतात, तुमच्यावर भूत प्रेतांचं सावट येऊ शकतं. इतकंच नाही तर यामुळे तुमच्या जन्मकुंडलीतील चंद्र आणि गुरु हे दोन महत्वाचे ग्रह कमकुवत होतात, जे तुमच्या मानसिक, आर्थिक च्या भावनिक गोष्टींवर थेट परिणाम करू शकतात. आपण जर या घटनेला वैज्ञानिक नजरेतून पाहिलं तर हळद म्हणजे कर्क्युमिन, त्यात नैसर्गिक रासायनिक गुणधर्म असतो, ज्यामुळे प्रकाश टाकल्यावर एक विशिष्ट प्रतिक्रिया होते. हा प्रकार फ्लोरोसन्स किंवा प्रकाश परावर्तन म्हणून ओळखला जातो. म्हणजेच यात कोणताही चमत्कार नाही, तर फक्त विज्ञान आहे. हा व्हिडिओ 3 तासात 4 लाखांपेक्षा जास्त पाहिलेला गेलाय. काहींनी विचारलं, मी असं केलंय तर आता मी काय करू? कोणी म्हणालं हळद पाण्यात मिसळून ठेवणं तर आपण परंपरेनुसार करतो. दक्षिण भारतात तर हळदीचं पाणी आणि त्यात लिंबू ठेवणं ही एक शुद्धीकरणाची प्रक्रिया मानली जाते. कोणी तर म्हणतात आपण हळद पाण्यात मिसळून प्यायचं सुद्धा सांगितलं जातं. जर तुम्ही श्रद्धावान असाल तर तांत्रिक प्रक्रियेपासून सावध राहणं चांगलं, पण जर तुम्ही विज्ञान मानणारे असेल तर हे एक साधं प्रकाश परावर्तनाचं उदाहरण आहे. हा ट्रेंड खरंच फक्त ट्रेंड आहे की यात काही गूढ लपलंय हे तुम्हीच ठरवा. पण एक लक्षात ठेवा, कुठलाही प्रयोग करताना अंधश्रद्धा आणि अज्ञान यांच्या जाळ्यामध्ये अडकू नका. श्रद्धा ठेवा, पण शुद्ध बुद्धीने. तुमचं यावर काय मत आहे? हे खरंच भयंकर आहे की फक्त एक सोशल मीडिया एक्सपेरिमेंट? तर आपल्या प्रतिक्रिया नक्कीच कमेंटद्वारे कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत शेअर नक्की करा. धन्यवाद.